नमस्कार, मी तरंगे सर, संचालक, श्री कोचिंग क्लासेस, निलंगा. आम्ही आमच्या कोचिंग क्लासेसमध्ये तिसरी ते 12वीचे क्लासेस घेतो. आत्ता आम्ही 12वीची नवीन बॅच चालू करत आहोत. जे विद्यार्थी 11वीमधून 12वीत प्रवेश घेतात त्यांच्यासाठी 2025-26 या शैक्षणिक वर्षाकरिता नवीन बॅच सुरू करीत आहोत. सायन्समध्ये आम्ही नीट, JEE, MHT-CETची संपूर्ण तयारी करून घेतो. त्याचबरोबर बोर्डची पण तयारी करून घेतो. या वर्षीपासून आम्ही 12वी आर्ट व कॉमर्सचे ऑनलाईन क्लासही सुरुवात करीत आहोत. आमच्या या ऑफलाईन क्लासेसमध्ये निलंगा येथे आम्ही 3 सत्रामध्ये विद्यार्थ्यांची तयारी करून घेतो. सकाळचं सत्र आहे सकाळी 9:30 ते 12:30, दुपारचं सत्र आहे 1:30 ते 4:30, 4:30 ते 6 या वेळेत 1.5 तासामध्ये आम्ही त्या विद्यार्थ्यांचा अभ्यास व डाऊट क्लिअर सेशन घेतो. त्याचबरोबर संध्याकाळी 6:15 ते 9:15 या वेळेमध्ये घेतो. ज्या विद्यार्थ्यांचा नॉमिनल प्रवेश आहे त्या विद्यार्थ्यांना हे तिन्ही सत्र करता येतात. जर या विद्यार्थ्यांनी हे तिन्ही सत्र केले तर त्यांचा अभ्यासक्रम वर्षभरामध्ये 2 वेळेस पूर्ण होतो, ज्यामुळे त्याला वेगळे रिव्हिजन करण्याची आवश्यकता नाही. सकाळच्या 9:15 ते संध्याकाळी 9:15 या 12 तासामध्ये 3 सत्र होतात, डाऊट सेशन होतो, अभ्यास होतो. म्हणजे आम्ही विद्यार्थ्यांना शिकवण्याबरोबर त्यांचे होणारे डाऊट्स पण क्लिअर करतो आणि त्यांचा त्या विषयाचा अभ्यास पण आम्ही पूर्ण करून घेतो. जे नॉमिनल प्रवेश घेणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी इंग्लिश, इंग्रजी, हिंदी, ज्यांचं बायफोकल क्रॉप सायन्स, त्याच्यानंतर कॉम्प्युटर आहे, इलेक्ट्रॉनिक्स आहे, या विषयाची सुद्धा आम्ही या वर्षीपासून संपूर्ण तयारी करून घेत आहोत. म्हणजे नॉमिनल प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना कुठल्याही विषयाचं राहणार नाही. त्यांचे जे 600 मार्काची तयारी आहे, पूर्ण 600 मार्काची तयारी करून घेण्याची जबाबदारी आमची आहे. आता जे विद्यार्थी कॉलेज करतात, ज्यांना सकाळी 10 ते 4 या कॉलेज करून क्लास करायचा आहे, त्यांच्यासाठी इव्हनिंगची स्पेशल बॅच आम्ही बनवलेली आहे. या वर्षीपासून आम्ही अशा पद्धतीनं नियोजन केलेलं आहे की त्या कॉलेज करणाऱ्या विद्यार्थ्यांनी इव्हनिंगला संध्याकाळचा 6:15 ते 9:15चा हा सेशन जरी केला तरी चारही विषयाची संपूर्ण अभ्यासक्रम आम्ही त्या सेशनमध्ये आम्ही पूर्ण करून घेणार आहोत. जे तिन्ही सत्राला फीस आहे त्याच्या 50% फीसमध्ये आम्ही कॉलेज करून विद्यार्थ्यांना जे काही कॉलेज करून क्लास करणार आहेत त्यांच्यासाठी ही सुविधा दिलेली आहे.
आता आमच्याकडे विद्यार्थी सकाळी एकदा 9:15ला आला की संध्याकाळी 9:15पर्यंत पूर्ण आमच्या इथं ताब्यात असल्यामुळं आम्ही त्यांना शिकवण्याबरोबर त्यांचा अभ्यास करून घेणं हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. अडचण अशी आहे की आजकालचे विद्यार्थी फक्त क्लास करतात, अभ्यासाचं नियोजन राहत नाही. त्यामुळं आम्ही अशी व्यवस्था केलेली आहे की तुम्ही नॉमिनल प्रवेश घेतलाय म्हणजे तुमच्या सगळ्या 6च्या 6 विषयाची संपूर्ण तयारी, बोर्ड असेल, नीट असेल, JEE असेल, MHT-CETची तयारी करून घेतो. आमच्याकडे या विषय शिकवणारे सगळा स्टाफ हा राजस्थान कोटा येथील वेगवेगळ्या नामवंत इन्स्टिट्यूटमध्ये अनुभव असलेले प्राध्यापक आहेत, ज्यांचा की नीट JEEसाठी ते एक्सपर्ट आहेत. ते सगळे स्टाफ आमच्या इथं पूर्णपणे आमच्या कोचिंग क्लासेससाठीच उपलब्ध आहेत. त्यामुळं तुम्ही सकाळी 6 ते रात्री 9 वाजेपर्यंत तुम्ही तुमचा वैयक्तिक सुद्धा तुमची काही अडचण असेल तर त्यांना तुम्ही विचारू शकता. वैयक्तिक लक्ष देणारा क्लास म्हणून श्री कोचिंग क्लासेस गेल्या 25 वर्षाच्या काळामध्ये मार्गक्रमण करत आहे. हे आमचं 25वं वर्ष आहे, सिल्वर जुबली वर्ष आहे. या वर्षामध्ये आम्ही या 25 वर्षामध्ये काय जपलंय म्हणलं तर विद्यार्थ्यांचं वैयक्तिक लक्ष, प्रत्येक विद्यार्थ्यांचे आमच्याकडे, प्रत्येक वर्गाला आमच्याकडे कॉर्डिनेटर आहेत. समजा पालक म्हणून तुम्ही आमच्याकडे येऊ शकत नसाल, आमच्याकडे येऊन तुमच्या विद्यार्थ्यांच्या प्रगतीबद्दल चौकशी करू शकत नसाल, तर तुम्हाला अशी विनंती करतो की तुम्ही फक्त आम्हाला फोन करायचा, आमचा तो कॉर्डिनेटर तुमच्या विद्यार्थ्याचा प्रोग्रेस रिपोर्ट काढून तुम्हाला तुमच्या घरी येऊन भेटून तुमच्या विद्यार्थ्याच्या पूर्ण प्रगतीबद्दल तो चर्चा करेल. तो चांगलं करतोय, ॲबसेंट राहतोय, मार्क कमी पडतात, मार्क वाढवण्यासाठी काय केलं पाहिजे, अशा सगळ्या गोष्टीचं आमच्याकडे नियोजन आहे. तुम्ही बघत असाल आमचे विद्यार्थ्याच्या आम्ही घरी जातो, पालकांना भेटतो, त्याच्या आईला भेटतो आणि त्याच्या प्रगतीसाठी आमच्याकडून वारंवार मार्गदर्शन होतं. अशा पद्धतीनं हा शिक्षणाचा एक त्रिकोण आहे, ज्यामध्ये विद्यार्थी हा वरला केंद्रबिंदू आहे, शिक्षक आणि पालक हा जोपर्यंत तिन्ही एकत्र येणार नाही तोपर्यंत विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास होणार नाही. या उद्देशानं आम्ही वैयक्तिक लक्ष देऊन तुमची तयारी करून घेणार आहोत. मला म्हणायचं आहे की परीक्षा पॅटर्न काय आहे आपल्या क्लासेसचा. आम्ही महिन्यातून मेन 3 परीक्षा घेतो. 10 तारखेला आम्ही नीटची परीक्षा घेतो 720 मार्काची, ज्यामध्ये फिजिक्सचे 180 मार्क, केमिस्ट्रीचे 180 मार्क आणि बायोलॉजीचे 360 मार्क आहेत. 20 तारखेला आम्ही JEEची परीक्षा घेतो, ज्यामध्ये फिजिक्स 100 मार्क, केमिस्ट्री 100 मार्क आणि मॅथमॅटिक्स 100 मार्क. आणि 30 तारखेला आम्ही MHT-CETची 200 मार्काची परीक्षा घेतो. त्याचबरोबर प्रत्येक रविवारी एका विषयाचे आम्ही रेग्युलर जो सिलेबस चालू आहे चॅप्टर वाईज त्याच्यावर आम्ही MCQ घेतो आणि चॅप्टर झाल्यानंतर आम्ही 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी बोर्डची पण तयारी करून घेतो. म्हणजे विद्यार्थ्याच्या एका महिन्यामध्ये जवळपास 7 परीक्षा आम्ही घेतो, ज्या माध्यमातून तो विद्यार्थी आणि तो परीक्षेला येत नसेल, परीक्षा बुडवत असेल तर आमचे कॉर्डिनेटर तुमच्याशी सतत संपर्कात राहतील आणि तुमच्या विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी सतत. आता काही विद्यार्थी असे आहेत की गावाकडून येणं जाणं करून क्लास करतात, त्यांना या ठिकाणी राहण्याची सोय होत नाही. माझं तर तुम्हाला विनंती आहे की 12वीचं वर्ष आहे, महत्त्वाचं वर्ष आहे, तुम्ही निलंग्यामध्ये रूम करा आणि त्या ठिकाणी तुम्ही राहून कॉलेज करणारे असाल तर कॉलेज बी करा, क्लासेस बी करा, जे नॉमिनल आहेत त्यांनी दिवसभरासाठी करा. जर समजा एवढंही असून काही जणांना शक्य होत नसेल तर आमचा हा दररोजचा क्लास तुम्हाला जो लाईव्ह प्लस रेकॉर्डेड क्लास आहे, दररोजचा क्लास तुम्हाला मोबाईलमध्ये आमच्या ॲपद्वारे घरीसुद्धा करता येईल. काही जणांच्या गाड्या लवकर असतात, थांबणं होत नाही, अशांच्यासाठी सुद्धा मी सोय केलेली आहे. ती सुद्धा मी 50% फीस माफ करून ऑनलाईन पद्धतीनं तुम्हाला क्लासेस देतो. मी आत्ता सांगितल्याप्रमाणे या वर्षीपासून आम्ही 12वी आर्ट आणि कॉमर्ससाठी ऑनलाईन पद्धतीने क्लास चालू करत आहोत. आर्टचे तर कुठेही महाराष्ट्रभर क्लासेस उपलब्ध नाहीत आणि कॉमर्सचे क्लासेस जे आहेत ते आमचे सगळे जेवढे काही शिकवणारे नामवंत प्राध्यापक आहेत, ही टीम आहे पूर्ण पुण्याची, ज्यांनी की CA पर्यंतची तयारी करून घेतात, त्यांचे क्लासेस तुम्हाला करायला भेटतात. आता हे सगळं सांगत असताना माझं एक असं म्हणणं आहे तुम्हाला, आम्ही आमचे क्लासेस आहेत, आम्ही आमचं चांगलंच सांगू तुम्हाला, पण तुम्हाला जर ऑफलाईन क्लासेस करायचे असतील तर तुम्ही या आमच्याकडे, 4 दिवस क्लास करून बघा, फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ, Bio सगळ्यांचे क्लास करून बघा आणि जर तुम्हाला क्लास आवडला, शिकवलेलं कळत असेल तरच आमच्याकडे फीस भरून कन्फर्म करा. तसंच ऑनलाईनच्या बाबतीमध्ये तसंच आहे, आर्ट, कॉमर्स, सायन्समध्ये तुम्ही अगोदर 2 दिवस क्लास करून बघा आणि जर तुम्हाला क्लास आवडला तरच आमच्याकडे तुम्ही फीस भरून कन्फर्म करा. हा माझा नंबर आहे 9623112111. या नंबरवर तुम्ही मला कॉल करा, व्हॉट्सअप करा, आमचे कॉर्डिनेटर तुम्हाला संपर्क करतील आणि तुम्हाला सविस्तर माहिती देतील. जर तुम्ही ही ॲड फेसबुकवर बघत असाल तर या ठिकाणी व्हॉट्सअप म्हणून बटन आहे, त्या बटनला क्लिक केलात की डायरेक्ट माझा व्हॉट्सअप उघडतो आणि त्या ठिकाणी तुमचं नाव, वर्ग, गाव टाका, आमचे कॉर्डिनेटर तो मेसेज बघून तुम्हाला संपर्क करतील, क्लासेसची सर्व माहिती देतील आणि त्या पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं आम्ही तुमची तयारी करून घेऊ. धन्यवाद.